समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. तर तुम्हाला पंचमीला, पंचमी तिथीला, पंचमी तिथी उद्या लागणार आहे, नऊ नंतर पंचमी तिथी लागणार आहे आणि परवासुद्धा पंचमी तिथी असणार आहे. तर आपल्याला सरस्वती मातेची सुद्धा पूजा करायची आहे, कारण मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ व्हावी किंवा एक आपल्या घरामध्ये सरस्वती मातेचं पूजन व्हावं, मुलांना मुलांच्या सगळ्या ज्या काही गोष्टी असतात, समजा शाळेशी संबंधित म्हणा, काही म्हणा, बुद्धीत वाढ, तर या सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे व्हाव्या, त्याच्याकरता तुम्हाला पंचमीला सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे. आणि त्यासोबत तुमच्या मुलांच्या जिभेवर तुम्हाला काडीने, सोन्याच्या काडी, चांदीची काडी ने तुम्हाला मधाने एम काढायचा आहे. इथे फ्लॅश होत असेल तर एम तुम्हाला काढायचा आहे. तर हा सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे, म्हणून तुम्हाला ललिता पंचमीच्या दिवशी तुमच्या मुलाच्या जिभेवर मधाने सोन्याच्या काड सोन्याची काडी असो किंवा दर्भाची काडी असो, त्याने तुम्हाला एम काढायचा आहे. तर हे एक उपाय किंवा सेवा करायला विसरू नका, तर नक्की करा आणि त्यासोबत सरस्वती मातेचं पूजन करायला विसरू नका. तर अशा छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.